नागपुरात एका आईच्या मदतीनं पोलिसांनी अट्टल सोनसाखळी चोराला अटक केली आहे. धुमसाईल चोरी करणाऱ्या या चोरट्यानं आतापर्यंत सत्तावीस महिलांच्या सोनसाखळ्या चोरल्यात. होळीच्या दिवशी इटारसी पुलावरून एका आपल्या बहिणीसह दुचाकीने जाणाऱ्या अश्विनी पानतावणे यांच्या गळ्यातली सोनसाखळी लुटण्याचा प्रयत्न झाला. मात्र तिनं हिमतीनं साखळी धरून ठेवली. साखळी मिळत नाही पाहिल्यावर या चोरट्यानं ब्लेडनं वार करत तिला जखमी केला आणि पळ काढला. मागून दुचाकीवरून येणाऱ्या तिच्या आईनं हे पाहिलं आणि चोराचा पाठलाग केला. रस्त्यात दिसलेल्या पोलिसांना याची माहिती मिळाली आणि दोघांनी मिळून या चोरट्याला पकडलं. प्रीतपाल कलसी असं या चोरट्याचं नाव असून गेल्या काही दिवसांपासून पोलीस त्याच्या मागावर होते.
त्यांनी माझ्या बाजूला येऊन मागे असं पाठीच्या मागे असा हात लावला त्यांनी, पण हात लावून तो खिचतच होता. तर मी माझ्या हे कापडच्या सहित, मी माझ्या टी शर्टच्या सहित मी ही चेन अशी पकडून ठेवली. आणखी काकांनी असं दगड घेतलं आणि दगड त्याच्या पाठीला मारलं असं, तर तो म्हणजे थोडासा हे झाला, तर त्याची गाडी स्लो झाली. तसंच मग अंकलनी हा बॅलन्स त्याचा बिघडलं, तसंच मग अंकलनी पकडलं त्याला.